नमस्कार, कसे आहात? ही एवढी जी क्लिप आहे ना ती दिवाळीच्या आधीची आहे. मला कोणत्याही व्हिडिओमध्ये ती ॲड करता नाही आली, तसंच राहून जात होता. तर थोडं शूट केलं होतं, तर म्हटलं ती ह्याच्यातच आपण ॲड करूया. तर मला नेल आर्ट करायचं होतं आणि मला खूप आवडतं नेल आर्ट करायला, पण रोजच्या वापरात नाही जमत, त्यामुळे मी म्हटलं चला दिवाळीला करूया. तर दिवाळीला मी केले होते आणि महिनाभर राहतात हे, महिना दीड महिना राहतात जसं आपलं यूज होतो तसा, कारण कामामध्ये घरात कणिक मळायचं असतं, भांडे घासायचे असतात, तर त्यामुळे ना मग ते लवकर निघून जातात. पण नेहमी हे करणं म्हणजे कंटिन्यू करत राहणं चांगलं पण नसतं. तर ते करून घेतले मी, चुकला मी क्लासला सोडलं होतं आणि तिथे जवळच आहे हे, तर तिथे मग त्याचं होईपर्यंत माझं जे आहे ते झालं होतं. एक ते दीड तास लागतो हे करायला आणि जे कोणी करते त्याचा स्पीडवर डिपेंड आहे, पण ह्यांनी खूप छान केलं होतं. मला जे करायचं होतं त्याचं रेट थोडं जास्त होतं, प्रत्येक ठिकाणी रेट वेगळे वेगळे असतात. तर असो, तर मी एकदम सिम्पल जे आहे ते पिंटरेस्टवर बघूनच मी चॉईस केलं होतं, मी त्यावरच चॉईस करून सांगते त्यांना. आणि हे खूप सुंदर दिसतात जेव्हा आपली नखं जी आहेत ती अशी मोठी आणि त्यांना छान असं कलर केलं तर. माझी नखं वाढत नाही, खूप नरम आहे, पटकन तुटतात. जरा वेळ पाण्यामध्ये हात असले ना तर नखं माझी लगेच तुटतात. आणि हा शेप मी घेतला होता, मला न्यूड कलर हवा होता. तर त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही स्वयंपाक वगैरे केला किंवा हळदीचे लोणचाचे जी डागं असतात ना ती त्या नखांवर लागतील आणि त्यांचा जो कलर आहे तो असा पिवळसर दिसेल, चांगला नाही दिसणार. त्यामुळे मग मी तो म्हटलं चला कॅन्सल करूया. आणि हो, खरंच न्यूड कलरमध्ये गेलो ना आपण तर ते होतंच तसं. जेवताना जे आहे ते तेल म्हणा त्याचे डागं लागतात. तर त्याने मला बरेच दाखवले होते कोणता शेड तुम्हाला करायचा आहे किंवा ग्लिटरमध्ये करायचं आहे का वगैरे. तर मी गुगलवरच सॉरी पिंटरेस्टवर बघून चॉईस करून त्यांना सांगितलं आणि हा जो कलर आहे तो मी निवडला. आणि एक जो नख आहे तो मी ग्लिटरमध्ये असा करून घेतला आहे, किती सुंदर दिसतंय. तुम्हाला आवडला का हा कलर मला नक्की सांगा.
थंडीला आता हळूहळू सुरुवात झाली आहे. खूप जास्त थंडी तर इथे नसते, पण थंडीला सुरुवात झाली ना तर पहिले हे गाजर जे आहे ते मार्केटमध्ये मिळतात. ते जे ऑरेंज कलरचे कडक गाजर असतात ना ते तर मला बिलकुल नाही आवडत. तर तेवढा दिवस हेच आणत होते मी खाण्यासाठी, पण आता हे मिळायला लागले तर मी म्हटलं चला आज गाजरचा हलवा बनवूया. थोडेच होते गाजर, तर ते मी व्यवस्थित साफ करून घेतले आणि किसून बनवत नाही मी, डायरेक्ट कुकरला लावते, पटकन होतात. गाजर खिसून घेतलं आणि ते तुपामध्ये जे आहे ते परतून घेतलं तरी पण चालतं किंवा डायरेक्ट कुकरला लावलं तरी चालतं. तर मी डायरेक्ट कुकरला लावते कारण तेवढा वेळसुद्धा वाचतो. तर ते होईपर्यंत मी ते ड्रायफ्रूट्स आहेत ते कट करून घेते. गाजरचा हलवा आम्हाला तिघांनासुद्धा खूप आवडतो आणि हे नेहमी जे आहे ते थंडीतच म्हणजे हिवाळ्यातच मी बनवते. तर आता हिवाळा संपेपर्यंत मी बनवत राहील गाजरचा हलवा. तर कुकरच्या मी फक्त तीन शिट्ट्या होऊ दिल्यात आणि छान जे आहे ते गाजर शिजलेत. आता मी स्मॅशरने मॅश करून घेते हे अशा पद्धतीने. आणि जेव्हा आपण खातो ना तेव्हा कळतसुद्धा नाही किसलेत का डायरेक्ट कुकरला लावलेत. त्यामध्ये टाकलं मी साखर, दूध, ड्रायफ्रूट्स आणि मावा. मावा तर पाहिजेनच, अजून छान चविष्ट होतात. तर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आम्ही जेवलो. दुसऱ्या दिवशी ना मला हे curtains आहेत ते लावायचे होते. मी तुम्हाला आधी दाखवले होते दिवाळीच्या वेळेस, पण तेव्हा काही वेळच नाही मिळाला मला लावायला. तर आता हे असंच पडून होतं बऱ्याच दिवसापासून, तर म्हटलं आज मी हे लावते. आणि हे लावल्यानंतर पूर्ण जे आहे किचनचा लुक, मंदिर म्हणजे पूजा रूमचा लुक जो आहे पूर्ण चेंज झाला, खूप जास्त सुंदर दिसत होता. तर हे जे स्टिक आहे ते ॲडजस्टेबल आहे, जे मी किचनमध्ये लावते ना तिथेसुद्धा व्यवस्थित बसतं आणि थोडंसं त्याला आपण मोठंसुद्धा करू शकतो. म्हणजे जो स्पेस आहे बघा लिव्हिंग रूममधून पूजा रूममध्ये तो, तर तिथेसुद्धा लावू शकतो. याची जी साईज आहे ती आपण वाढवू शकतो.
तुम्ही जर रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहत असाल ना तर हे सोपं पडतं. ड्रिल वगैरे करता येत नाही ना, कारण जमत नाही तिथे, तर तेव्हा हे ॲडजस्टेबल जे आहे ते स्टिक किंवा रॉड वापरून तुम्ही curtains लावू शकता. आणि मलाही तिथे करायचं नव्हतं किचनमध्ये, कारण मला असं मोकळं मोकळंच आवडतं, छान वाटतं मोकळं. तर म्हटलं हे बघूया मागून, जर छान दिसलं तर मग ठेवेल मी, नाही आवडलं तर मी रिटर्न करेल. आणि मी लावून बघितलं तेव्हा छान वाटलं, तर मी ते ठेवलं. आणि जे curtains आहेत ते मी कट करून घेतलेत. खूप साईज जी आहे ती मोठी होती, यांची लेंथ खूप मोठी होती, तर ती मी कट केली. आणि हे अशा पद्धतीने आपण काढू शकतो आणि ह्याच्यामध्ये कर्टन असे टाकायचे. आणि हे नेटवाले आहे, रिजनेबल प्राईसमध्ये आहे, ॲमेझॉनवरून मी घेतले होते. तर ह्या ह्या दोघांचीसुद्धा मी लिंक देते तुम्हाला. आणि हे खूप सुंदर दिसतात. आणि मी मुद्दामूनच व्हाईट कलर घेतला आहे, कारण लिव्हिंग रूममध्ये सुद्धा याच कलरचे curtains आहेत. मला बोलताना थोडासा दम लागतो आहे, तर बघू आता लावल्यानंतर तुम्ही मला सांगा हे कसं दिसतं. मला तरी खूप छान दिसतंय. तर सध्या तर आता मी किचनमध्ये जे एंटर करतो तिथे लावते मी, पण जिथे मी घड्याळ लावली आहे किंवा ही धूपदाणी लावली ना तिथेसुद्धा आपण लावू शकतो. एवढं मोठं ते स्टिक जे आहे ते होतं. हे बघा, हे असं खूप मोठं होतं आणि तिथे पण खूप सुंदर दिसत होतं, पण मला तो जो पॅसेज आहे तो मोकळा असा छान वाटतो. तर आता मी हे curtains लावून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते कसं दिसतं. यांना असं बांधायला काहीच नव्हतं, तर माझ्याकडे ही एक रिबीन दोरा असा होता व्हाईट कलरचा, तर तोच मी बांधते. तर असं बांधल्यावर अजून छान दिसत होतं. तर हे असं आपण ओपनसुद्धा ठेवू शकतो किंवा असं बांधूनसुद्धा. तर बघेल मी वेगळं काही अजून ॲमेझॉनवर भेटतं का. तर सध्या तर मी असं ठेवते आणि खूप सुंदर दिसतंय हे.
या काही मण्या आहेत ज्या मी हार बनवण्यासाठी आणल्या होत्या आणि ते तशाच होत्या आणि आधीच्या थोड्या मण्या आहेत. तुम्हाला मी आधी हार कसा बनवला ते दाखवलं होतं मी, तर तसेच मी बनवणार आहे. या डबेमध्ये सगळे जे हार आहेत देवांच्या मूर्तीच्या साईजनुसार मी बनवलेले, तर तेच साईज बघून मी आता या कलरच्या ज्या मण्या आहेत त्यांचं ब बनवून घेते. व्हाईट कलरमध्ये खूप जास्त छान दिसतं मूर्त्यांना हार घातल्यावर, पण म्हटलं चला थोडंसं चेंज आपण गोल्डन कलरमध्ये घेऊया. विकत पण भरपूर भेटतात, पण असे गोल्डनवाले मिळत नव्हते, तर मी मॅट फिनिशमध्ये ह्या मणी घेतल्या आहेत आणि त्यांचा मी आता पटकन हार बनवून घेते आणि नंतर तुम्हाला मी मूर्त्यांना घालून दाखवते. तुमच्याकडे जर मिळत वगैरे नसेल तर तुम्ही असं बनवू शकता, एकदम सोपं आहे, पटकन होतात. साधा जो दोरा असतो ना त्याच्यात नाही बनवून घ्यायचा आहे हार, कारण तो पटकन तुटतो. त्यामुळे रेशीम दोरा, रेशीमच असंच काहीतरी बोलतात त्या दोऱ्याला, तर तो दोरा होता माझ्याकडे, तर त्या दोऱ्यामध्येच मी बनवते, त्याने तुटत नाही हार किती आपण तोडलं तरी. तर असे बनवून घ्यायचे आणि गाठ मारायची आणि थोडंसं जे आहे ना जाळून घ्यायचं साईडला, म्हणजे ते सुटणार नाही. तर मी आता हे सगळे बनवून घेते आणि तुम्हाला मूर्त्यांनासुद्धा मी घालून दाखवेल. तर काल हे सगळे मी बनवून घेतले होते आणि आता तुम्हाला दाखवते मी कसे बनवलेत. तर ही मोठी जी हार आहे ती लक्ष्मीच्या मूर्तीसाठी मी बनवली आहे आणि छान दिसते. पितळेच्या मूर्तीवरती ना जास्त करून व्हाईट कलरच्या ज्या हार आहेत ना ते जास्त छान दिसतात आणि चांदीच्या मूर्तीवरती हे गोल्डन कलरचे. स्वामींच्या आणि महादेवाच्या पिंडाच्या मूर्तीसाठी मी हे असं एक एक मध्ये रुद्राक्ष टाकले. हे आधीचं आहे आणि आत्ताचे मी बनवले ना ते वालं हे आहे. छोटी मूर्ती आहे ना तर हे व्यवस्थित बसतं.
या लक्ष्मीच्या मूर्तीला आपण असं सुद्धा घालू शकतो किंवा थोडंसं फोल्ड करूनसुद्धा हार घालू शकतो. पण या मूर्तीला ना जे सफेद मण्यांचा हार आहे ना तो खूप सुंदर दिसतो. असं वाटतं की केसांमध्ये जो आहे तो गजरा माळला आहे. हे अशा पद्धतीने किंवा हे असं थोडंसं फोल्ड करून हे असं मी घालते नेहमी आणि हे खूप सुंदर दिसतंय. आणि ही जी प्रभावळ आहे ना पितळेची बाप्पांची, तर त्याबद्दल मला विचारलं होतं कुठून घेतलं आहे, कितीला घेतलं आहे, तर ते मी लोकल शॉपमधूनच घेतलं होतं. आणि आता बरेच दिवस झाले, दिवाळीच्या वेळेसच मी घेतलं होतं, पण मी तुम्हाला दाखवलं नव्हतं. तर नंतर मी कधी डिटेलमध्ये व्यवस्थित दाखवेल ते. तर खूप सुंदर दिसतं ते बाप्पाचं जे आहे ते आसन. तर बघू जमलं तर मला तसं स्वामीसाठी पण आणायचं आहे, पण मंदिरामध्ये मला खूप जास्त गर्दी नाही करायची, त्यामुळे तर फक्त मी एकच आणलं आहे बाप्पासाठी. आणि ती बाराशेला मी घेतली होती प्रभावळ. हे मंगळसूत्राचा हार मला बनवायचा आहे तुळजाभवानीच्या मूर्तीसाठी, पण मला ते काही बनवताच येत नव्हतं, तर मी बाहेरून बनवून आणेल. तर सध्या असं दिसतंय आणि हे हार कसे दिसतात ते मला नक्की सांगा. आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.